ओम श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ म्हणतात की जीवन कसं जगायचं या विषयावर मी आज तुम्हाला दोन शब्द सांगतो. मी तुम्हाला वाचून दाखवतो. ओम श्री स्वामी समर्थ. स्वामीचे चरणी मनपूर्वक वंदन करून आज आपण एक अतिशय मूल्यवान विषयावर चिंतन करणार आहोत, जीवन कसं जगायचं. श्री स्वामी समर्थ हे केवळ एक सिद्धियोगी नव्हते, तेच साक्षात ब्रह्म होते. त्यांचे वाणीतून जीवनाचा खरा तत्वज्ञान अवघ्य आणि सोपे भाषेने व्यक्त झाले आहे. स्वामी म्हणतात, भक्ती करा परंतु कर्तव्य सोडू नका. याचा अर्थ आहे की फक्त मंदिरात बसून नामस्मरण करणे म्हणजे अध्यात्म नाही. आपण नित्य कर्ममध्येही भगवंताचं स्मरण असं पाहिजे. आईवडिलांची सेवा, कुटुंबाचे जबाबदारी, समाजकार्य हे केवळ करताना देखील आपलं आध्यात्मिक होऊ शकतो. स्वामी पुढे सांगतात, मन वश करा. मनच माणसाला वर नेऊ शकतो किंवा अधःपात करू शकतो. मन सतत भूतकाळात किंवा भविष्यकाळात धाव घेते. पण स्वामी म्हणतात, वर्तमान जगा. जो क्षण आहे तोच खरा आहे. स्वामी समर्थ एक महत्त्वाचं वाक्य आहे, "भीऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे." हा आत्मविश्वास माणसाला संकटात मात करायला शिकवतो. आयुष्यात कितीही अडचणी आल्या, अपयश येत असेल तर जर आपण स्वामींवर श्रद्धा ठेवली आणि प्रयत्न करत राहील तर विजय निश्चित आहे. जीवनात संयम हवा, समाधान हवा आणि स्वाभिमान हवा. स्वामींची शिकवण आहे की कधीही अहंकार करू नका. परमेश्वराच्या इच्छेविना पानही हलत नाही. म्हणून जेव्हा यश येते तेव्हा नम्र व्हा आणि जेव्हा अपयश होते तेव्हा धीर धरा. कारण स्वामी म्हणतात, सगळं काळावर आहे. काळ बदलला, काळ बदलला. थांबा, स्टॉप. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आपल्याला एक सोपे आणि प्रभावी जीवनशैली शिकवतात. श्रद्धा ठेवा, चांगले कर्म करा, मनाला स्थिर करा आणि कोणत्याही परिस्थितीला धैर्य सोडू नका. आणि शेवटी रोज फक्त एकच वाक्य मनात ठेवा, श्री स्वामी समर्थ होते, मग काळजी नको. ओम श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ स्वामी समर्थ आपल्याला सांगतात जीवन कसे जगायचे. या व्हिडिओमधून मी तुम्हाला स्पष्टीकरण सगळं सांगितले आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ झालेच पाहिजे.